मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज समाजोन्नती परिषद जिल्हा कार्यकारिणीची पहिली सभा सातारा येथे सोमवार 16 डिसेंबर 2024 रोजी नामदेव समाजोन्नती परिषदेचे अध्यक्ष संजय नेवासकर आणि सातारा जिल्हा अध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांच्या उपस्थितीत पार पडले. श्री संत नामदेव महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि पसायदान म्हणून सभेला सुरुवात करण्यात आली. संपूर्ण जिल्ह्यातील निमंत्रित समाजबांधव उपस्थित होते. नामदेव समाजोन्नती परिषदेची पुढील दिशा, ध्येय, उद्दिष्ट, समाज उपयोगी कार्याची निश्चिती कशी करायची याची माहिती राज्याचे अध्यक्ष संजय नेवासकर यांनी सर्वांना दिली. नूतन जिल्हा अध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांनी नामदेव शिंपी समाज विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मान खटाव मतदारसंघाचे जलनायक आमदार आणि कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे या गोष्टींना यश प्राप्ती मिळाली आहे. या महामंडळाच्या स्थापनेमुळे सर्व समाज बांधवांना आणि भगिनींना होणारे लाभ याची सविस्तर रूपरेषा सर्व उपस्थितांना सांगण्यात आली. अध्यक्ष पोरे यांनी नवनिर्वाचित पदाधिकारी यांना शाल, श्रीफळ आणि नामदेव महाराजांचे प्रतिमा असलेले सन्मानचिन्ह आणि नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. प्रत्येक समाज बांधवांनी एक दिलाने निस्वार्थ भावनेने समाजकार्य करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. आपला समाज एकसंघ राहावा, प्रत्येक समाज बांधव हा एक या नामदेव समाजोन्नती परिषदेचा एक घटक कसा निर्माण होईल, नवीन पिढी कशी तयार करता येईल, आपले समाजाप्रती असणारे शुभ संदेश, एक नवीन प्रेरणादायी विचार कसे प्रत्येक समाज बांधवांच्या पर्यंत पोहोचवता येतील याची बांधणी करण्यात आली. यावेळी सरचिटणीस श्रीकांत फुटाणे, मुख्य समन्वयक डॉक्टर मकरंद पोरे, उपाध्यक्ष प्रमोद बेंद्रे, खजिनदार विजय चांडवले, सदस्य संदीप धोंगडे, सदस्य मनोज बारटक्के, समन्वयक गजानन दिगंबर, सदस्य अविनाश कारंजकर, सहसचिव किरण कांबळे, सदस्य विजय पिसे, सदस्य अविनाश गोंदकर, सदस्य निलेश महाडिक, सदस्य अनिल भांबुरे, उपाध्यक्ष अतुल बारटक्के, सदस्य भास्कर चौगुले, सदस्य महेश हेंद्रे, सदस्य सुनील पोरे, सदस्य मनोज महाडिक, सदस्य किशोर हिरवे, सदस्य निलेश कोकणे, सदस्य प्रदीप पोरे, सहखजिनदार पांडुरंग बाचल, समन्वयक प्रमोद मुळे आदी मान्यवर उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.